घेऊन ये, उमलणार नंतर. हे वर आल्यापासून ह्याची फुलं बरी मिळायला लागली.
हां, कळ्या कळायचं ते ताईनं सांगितलं ट्रिक काम केली बघ.
का होय?
हो,
काय टाकलंय तुम्ही? लोखंड टाकलं वाटतं.
ते लोखंडाचं हे मोळं ग ते.
हा, ते नव्हे, बघा की फुलं किती बाद झालेत.
किती फुलं बांधून गेलीत बघ. ए ए ए, प्रेमानं प्रेमानं वडायचं. ते काढतो माझं मी नंतर ते गुंतल्याला. ते राहू तसंच.
बघा, ज्या ताई म्हणतात ना झाडावर फुलं राहू दे, त्यांना दाखवते किती फुलं झाडावर होती. हे बघा, कृष्ण कमळला जी कळ्या आहेत, बापरे. हे बघा, एवढी सुकून गेली. वाव, कुठे गेलं कात्रे फुलांचा वगैरे.
पांढरं फुल मात्र खतरनाक आहे.
हो, हे फुल म्हणजे फुल ही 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 जी झाड आहे ना, ही आपल्याला खूप बेस्ट लागले बरं का.
हां,
हे बघा कसलं फुल आहे बघा ते.
सेम कमळ वाटते.
हो, आणि ते नव्हे, मी तोडली नाही ती ना लवकर, तर थोडासा कलर म्हणजे डाऊन पडला.
ढेम पडते.
हा, खाली दार लावले ना येताना,
नाही,
जत्रा घुसायची. एकाच झाडाची एवढी निघाले. आता आणि उद्या परवा येतात. प्लेट मध्ये बसत नाही तर बुट्टी आणायला पाहिजे. ए टायसन पांतर घ्या.
ठेव पहिला हातातले. हम्म.
गार्डन गार्डन सगळी तोडून. काय चालू आहे तुमचं?
4-5 दिवस झालं वर आलेलं नाही. भात भात पण काढतोय.
ते नव्हे, कमळ छान आले बघा.
हम्म.
हे बघा आता हे कमळ कसलं फुटलंय बघा. हे असे वर पानं आली घर फुलं का अजूनही नाही ते?
नाही, 2-2 वर्ष लागतात कमळाला.
2-2 वर्ष?
हम्म.
बापरे, आता 1 वर्ष झालं का ही?
काय?
काय बाई कष्ट करून. मासा आहेत ना हो खाली?
काय काय?
तर बघा कढीपत्त्याला ना हे आलेत, फुलं आलेत. मी पहिल्यांदाच बघितले कढीपत्त्याला पण फुलं असतात.
हा, आता बी लागणार ते.
अरे बापरे बापरे. मग कढीपत्ता नेमका झाड कशावर येतो? बियावर येतो काय?
हम्म.
बघा कढीपत्त्याला बी, ही फुल येणार नंतर बी तयार होणार माझ्या मते. प्रत्येक ह्याला आलंय बघा, प्रत्येक ह्याला. ह्याला काय घालून तुम्ही वाढवलं? आपलं वाढतच नव्हतं हे.
टाका नाही
आणि त्यात बघा ते, ए बाबा या तुळशीने तर हे आले. हे बघा प्रत्येक ह्याच्यात कशी काय उगवायची आणि कसं काय हे
वाऱ्यानं उडते बी.
बघा ते झाडं कमी. इकडची तर तुळस दाखवते मी. हे बघा ही तुळस, काय तुळस म्हणायची.
हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा वार आहे गुरुवार. कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप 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 अगदी हृदयातून मनापासून आभारी, कारण काल किट्टोसाठी भरभरून कमेंट आल्या. तिचं जे ड्रॉइंग आहे खूप साऱ्या जणींना आवडलं. बऱ्याच जणींनी सजेस्ट केलं की ताई तू त्याची फ्रेम बनव आणि लाव. तर यस, तिचे भरपूर सारे असे ड्रॉइंग आहेत. तिनं आत्तापर्यंत जेवढे केले, आर्यनने केले, दादाने केले, सगळे आम्ही एका साईडला भरून ठेवलेले आहेत. आणि तुम्ही म्हणता तसं त्याच्या फ्रेम वगैरे बनवायच्या आणि एका ताईच तर मला एवढं हसू आलं म्हणून सांगू. पण असो, आज ना पहिला हे काय आणि कशाने क्लीन केलं ते सांगते. तर भैया पावडर म्हणून आहे ना, ती मला बऱ्याच दिवसापासून मिळत नव्हती, पण आमच्या जवळच्याच परवा मी गेले ना रक्षाबंधनचं सामान आणायला, तिथं मिळाली. म्हणजे म्हणतात ना काकेत कळसा गावाला वळसा. अख्खं डीमार्ट वगैरे बघितलं, तिथं मिळाली नाही कधी, टेकिटमध्ये मिळाली नाही. आणि त्या छोट्याशा मॉलमध्ये भैया पावडर होती, ती आणली. त्याने एक मात्र आहे की हाताला कुठली ॲलर्जी वगैरे होत नाही, काही असं हात एकदम असे कडक वगैरे होतात ना कधी कधी पितांबरी वापरल्यानंतर, तसं काहीसुद्धा जाणवलं नाही. त्यामुळे आज सगळा देवारा जो आहे तो क्लीन करून घेतला, सगळे देव स्वच्छ करून घेतले आणि त्याच्यानंतर मग आज स्वामींचा अभिषेक वगैरे पाण्यानंच मी शक्यतो करत आहे. बऱ्याच जणींच्या कंप्लेंट आले की नको ताई तू जास्त ह्या मूर्तीला वापरू, कारण जेणेकरून त्याचं वरचं जे स्किन आहे ते खराब होते, थोडंसं रिॲक्शन होतं आणि त्याने मूर्ती आपली खराब होते. तेव्हापासून मी शक्यतो पाण्याचा आपला नॉर्मल जो रेग्युलर अभिषेक आहे तोच करत असते. बरं, एका ताईने कमेंट अशी केलेली होती की तुम्ही रक्षाबंधनला ह्याला त्याला बहिणींना साड्या देताना त्याच्यापेक्षा अशा ड्रॉइंग बनवत जावा आणि त्या ड्रॉइंग जे आहे ते त्यांना भेट म्हणून देत जावा. तर असं तिचा पण काही विचार वाईट नव्हता. आणि दुसऱ्या पण भरपूर कमेंट होत्या की तिला पुढं शिक्षणामध्ये तुम्ही ह्यात करिअर करू शकता वगैरे. आता तिचं बघा पहिल्यापासून लहानपणापासून तिचं एकच स्वप्न आहे, ते अजूनपर्यंत तेच आहे, त्यात बदलच नाही. आर्यनचं कसं तळ्यात मळ्यात, एकदा क्रिकेटर, एकदा फुटबॉल, तर एकदा कुठलं काय, तर धड त्याचं एक नाही, त्याचं वर्षाला चेंज होतं. पण चिऊचं पहिल्यापासून एक आहे की मला व्हायचं आहे सायंटिस्ट, ते पण स्पेस सायंटिस्ट व्हायचं आहे आणि चंद्रावर मंगळावर कुठं कुठं जायचं आहे, असं आता तिची स्वप्न आहेत. त्यामुळे कशात करिअर करते काय करते, पण कला तरी आहे. आज गुरुवार कुंचन वगैरे जो आहे तो भरला. बऱ्याचशा कमेंट असतात कुंचनचा तुला अनुभव सांग. अनुभवाबद्दल मी भरपूर वेळा बोललेली आहे. प्रत्येक गोष्टीत अनुभव येतोच असं नाही, आपण खाऊन पण सुखी आहोत ना, तो सुद्धा आपला चांगलाच अनुभव असतो. लक्षात ठेवा, काय होण्याने किंवा काय न होण्याने कधीही अनुभव म्हणून आपण बोलू शकत नाही. जे चाललंय बेस्ट आहे, योग्य आहे, हा सुद्धा आपला अनुभव आहे. इतरांपेक्षा आपलं लाईफ बेस्ट आहे ना, आपण ह्या गोष्टीचा आपला अनुभव म्हणायचं. असं नाही की खूप सारं काही मिळतं किंवा खूप सारं काही घडतं तेव्हाच अनुभव असतो असं नसतं. तो मनातून तो तुमचा एक समज आहे तो काढून टाका. कुंचन कसा भरते, एक सलग मी नामस्मरण मात्र करत असते. बाकी रेग्युलर जर बघायला गेलं तर माझी आता हल्ली सेवा वगैरे जास्त होतच नाही. इकडं जर आल्यावर बघायला म्हणलं ना तर सेवेचा खूप म्हणजे मी म्हणेन की एक 50% सुद्धा सेवा होत नाही. त्या घरामध्ये सेवा भरपूर होत होती, कारण तिकडे वर्कलोड नव्हतं, काही कामं जास्त नव्हती, तेवढंच छोटंसं घर आवरायचं वगैरे. पण इकडं ना हा पसारा व्याप भरपूर आहे. पण असं हे आपण आपल्यासाठीच केलेलं आहे, आता याला पण मेंटेन ठेवणं गरजेचं आहे. काही ताईंच्या अशा कमेंट असतात की सध्या तू बिझनेस, यूट्यूब, घर, ती 4 डॉगी हे सगळं कसं मॅनेज करते आणि त्याच्यावर व्हिडिओ बनव. तर येस, आपण बनवूया, व्हिडिओ मात्र बनवूया. सध्या काय होतंय ना की मुलांचं पण सकाळी जाणं आणि संध्याकाळी येणं, तिथनं पुढं क्लास, त्यांचं थोडंसं योगदान घरामध्ये कमी पडतं. आणि दादाची तर कामं अशी आहेत, ह्या आठवडा तर असा कामात गेलाय ना की सकाळी घर सोडलेलं, संध्याकाळी 10 शिवाय घरी नसायचे दादा, कारण त्यांनी काही कामं अशी घेतात ना की ती त्यांना त्या दिवसात पूर्णच करून द्यावे लागतात तेवढ्या वेळात, त्यामुळे ते तेवढा उशीर थांबण्यात गेलं. आता कुठेतरी 1-2 दिवस त्यांना रिलॅक्स आहे, पुन्हा आणि पुढची कामं वगैरे आहेत. असं पूजा वगैरे झाली. कृष्ण कमळ जे आहे ते जेवढं उमलेल तेवढं कोणीतरी तोडून आणलेलं असायचं, मग ते मी डब्यात घालून ठेवलेलं असायचं. बाकी पूजापाठ वगैरे झाली. रेग्युलर सेवा जी असेल ती तुम्ही जर करत असाल तर ठीक आहे, नसाल तर रेग्युलर नित्य सेवा जी आहे ती स्वामींची पॉसिबल असेल तर जरूर करा. पण मी सगळ्यात एक सांगेन की कायम मन शुद्ध आणि नामस्मरण ह्या दोन्हीची एवढी ताकद आहे ना की बाकी कुठल्याही पोथी पारायण वगैरे ह्या गोष्टी हो अगर ना हो, एखाद्यांची सेवा केलेली बघून बऱ्याच जणी नाराज होतात की आम्हाला होत नाही, कोणाच्या घरातच पटत नाही आहे, कोणाला वेळच नसतो, कोणाचं रुटीनच असं आहे. तर त्यावेळेला त्यांच्या ज्या मनातल्या ज्या गोष्टी असतात त्या बोलून दाखवल्या जातात की तुमच्यासारखं आम्ही नाही करू शकत, याचं आम्हाला मनाला खंत वाटते. नाराज होऊ नका. नामस्मरण आणि शुद्ध मन सगळं काही येतं तुमच्यापर्यंत. आता बघा, जो आपला श्रावण आहे तो संपायच्या आधी जो आपल्याला वार मिळतो तो म्हणजे उद्याचा शुक्रवार. तुमचं जर राहिलेलं असेल ना मंगल कलश वगैरे नारळ स्थापना करायचे, ते उद्या सकाळी करा अमावस्या लागायच्या आधी.
साष्टांग नमस्कार, हम उमर्सने खूप सारं प्रेम. तर काल आपलं काम थोडं संपलं, आज थोडीशी सुट्टी. तर सुट्टीचं सुद्धा घरात आपल्याला चैन मिळत नाही. तर परवा तुमच्या ताईनं व्हिडिओमध्ये टोमणे मारले होते, नवऱ्याचा हातचा चहा. तर आज मी चहा करून देत आहे तुमच्या ताईला.
स्वतः स्वतः चहा पावडर हुडकून घ्या.
हा काय तर बघू आपल्याला जमतो का काय आणि व्यवस्थित होतो का. बायकोनं अप्रुव्हल दिलं तर आपण जिंकलो म्हणायचं, देणार तर नाहीच, किती पण चांगला होऊ दे, कारण बायको कशाही आपल्याला जिंकू देणार नाही. तर असो, तर मी आज चहा करत आहे. तर बायकोला नवऱ्याच्या हातचा चहा कसा असतोय तो पाजणार आहे. त्याला गॅस चालू करतो.
नाही ठीक आहे, चालू.
हे भांड ह्याला किती पण चांगला आणून द्या, ते काय त्याची वाट लागलेली आहे. त्याचा दांडा एका ह्याच्यातनं बाहेर आण, दोघांपुरता होईल असं पाणी. ते पाणी पण कसं ओतलं जातं, जशी की फोडणी दिली अगत. बायकोला चहा शिकवतो मी स्वतः आता कसा करायचा असतो. पहिला साखर खाऊ दे. साखर संपली काय?
बायकोला चहा शिकवणार आहे, साखर स्वतःची स्वतः कोण.
साखरेचा डबाच काय 100% साखरेचा डबा गायब.
मी नाही काय केलं.
100% इथला साखरेचा डबा गायब आहे. चापुडीचा गावला तर साखरेचा डबा इथं नाही, म्हणजे बायकून लपवून ठेवला.
संपले साखर, डबा घासायला टाकलाय.
म्हणजे लक्षात ठेवा, बायकोनं मुद्दाम केलं हे.
आता बघा कुठनं काढतात साखर.
कारण
पलीकडचा ट्रॉली तर ढकला.
बायकोला माहित होतं मी काहीतरी टुचकं टाचकं बोलणार.
दार उघडा. बघा शोधून काढते तर साखर. सगळं माहित असतंय पण कळून न कळल्यागत करते ते. आता इथं कसं गेलं असेल स्टोरेजची साखर इथं आहे म्हणलेलं बघा. काय सर डबा घ्या आता. काय खरंच मसाला हुडकायला लागलाय का काय?
मग तूच म्हणली ना.
काय नका टाकू, टेस्ट बिघडते.
ए, वेलदोडा टाक.
काय वेलदोडा कोण? एक मिनिट एक मिनिट, तो मसाल्याचा वेलदोडा आहे तो काय आपला
मग मसाला वेलदोडा घालतात.
मसाला वेलदोडा घालतात.
होय, जर चेचा पाहिजे पिऊन तर बघ आणि मला सांग. अशा पद्धतीनं आपला मसाले चहा. दालचीन गाव ना,
नाही
तर दालचीन टाकावी लागते.
हे बाई सगळं संपले संपले. नको तो मसाला चहाच नको मला ते असलं बघून.
गरम मसाला कुठे आहे? तर अशा पद्धतीनं तुमच्या दादानं नवऱ्याचा आजचा चहा केलेला आहे. तर हा बायकोसाठी नवऱ्याच्या हातचा चहा पी. ढोस.
ती आणि ढोस.
तुझ्या आईची शपथ आहे, इमानदारीने रिव्ह्यू द्यायचा.
हा. चांगलं वाईट.
जो असेल ते, वाईट असेल वाईट, चांगला असेल तर चांगला.
इमानदारीनं.
हा.
आणि नाही दिल तर?
हा, मग काय सगळं समजून मला मी बी गेल्यावर तर मला तर कळतं की रिव्ह्यू काय आहे त्याचा. काय तर खोट्यापणाने रिव्ह्यू दिला तर मग नवऱ्याचा परत मिळणार नाही.
बर, तुम्ही स्वतःच प्या, स्वतः बघा.
काम झाल्यापासून दादानं 4 ते 5 फेऱ्या केल्या, कारण ही पार्सल गाडीवरती अशीच न्यावी लागतात. आणि 5 फेऱ्या होईपर्यंत 5 वेळा यांना असं अडवायचं झाले. जातात चिखलात मागं पळत जातात, जेवढं जातात तेवढ्या पळत जातात. ते सतत यायचं, सतत अडवायचं. ते एक असं झालं की फोर व्हीलर नसल्यामुळे ना ते टू व्हीलरवरतीच ते फेऱ्या कराव्या लागतात ना. आम्हाला जवळ आहे पोस्ट वगैरे जे काय असेल ना ते जवळ आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही फेऱ्या जरी केल्या तर. पण ह्यांचा एक वेगळाच वैताग आहे.
चिक्या भावाला भाव ये, पळ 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 पळ, खाऊ देते या, खाऊ खाऊ. पॅन्थर काय रे बनवा या पोरांचं. ए टाके या, तू तर ये माघारी ये, तू शहाणा ये, शहाणा आहे ना तू, चल या. कामं सोडायची आणि ह्यांच्या मागं लागायचं. इकडून या, इथे या, ये इकडं. ऐ, चला चिक्या, पॅन्थर या. काय रे, लय आगावपणा लावलायस तू, आगावपणा लावलायस आ? एवढा एवढासा घाटा. चल चला पटकन या. इकडून यायचं.